एकदम म्हणजे असा पलल का नाही याची पण गॅरंटी नव्हती.
हा. हा.
तेव्हा आम्ही हा बैल असाच घेतला होता. आणि आमच्या आज मैत्री जे आहेत पोरं, त्यांनी पण खूप त्यासाठी मेहनत घेतली. अर्धी रात्री बोला, कधीही बोला, असं असं आहे तर ती पोरं कधीही त्या बैलासाठी पळून येतात. त्यामुळे तो बैल.
तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर पहिले आपलं नाव सांगा.
विघ्नेश विलास पावणेकर, कामोठे.
तर गाडी कोणाच्या नावाने पलते?
गाडी आज स्वर्गीय प्रकाश बारकू म्हात्रे यांच्या नावाने पलते.
तर बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव बादल.
तर आता तुमची शर्यत झाली, दोन शर्यती विन झालात ना तुम्ही?
हो, दोन शर्ती विन झालो.
तर गाडी बॅनर जमली का अड्ड्यात जमली?
अड्ड्यात येऊन जमवली आम्ही पण गाडी.
तर पहिली शर्यत कोणासोबत झाली?
झाली दोस्ती खातीर आपली शर्यत झाली, जाऊ द्या.
तर गाडी कुठली होती साईडची?
साईडला देवीच्या बाडवाल्यांची गाडी होती.
दुसरी गाडी?
दुसरी गाडी आकुर्लीवाल्यांची.
तर पैरे यांचा कसा काय नियोजन?
बरं काय नाही, ह्यो आपला घरचा वासरू पलाला आणि एकाला दुर्वा पलाला आपला.
तर नियोजन करताना काय?
नियोजन काय नाही, नियोजन असंच करत असतो बारीक सारीक.
तर आपला मित्र मंडळीचा प्रतिसाद कसा आहे?
प्रसिद्ध सर्वांचा प्रसिद्ध असतो तेव्हाच तो बैल पलतो. हा खेळ एकट्या दुकट्याचा नाही.
तर गाडी म्हणजे मुंबईमध्ये किती शर्ती झाल्या आतापर्यंत?
आतापर्यंत तर
गेल्या वर्षी तर खूप शर्ती झाल्या.
हा.
गेल्या वर्षी एवढ्या शर्ती पडल्या नाही त्याच्या. गेल्या वर्षी 48 शर्ती आम्ही पूर्ण कंटिन्यू केल्या. तर नंतर लास्ट सीझन सीझन संपायला आला तेव्हा 5-6 गुलाल पडली. मग तेव्हा बैल घाटावर गेला होता. आता उतरला एक महिना झाला, 4-5 गुलाल पडली होती. आता परत परत आपला तो लेजंड होता तो गोवा पेटवाल्यांचा,
हा.
उभ्या पेटवांचा.
ती गाडी पळत होती चांगली. ती गाडी 4-5 गुलाला घेतली. तर काही कारण ती गाडी आमची उसाटण्याला पडली.
हा.
मग आम्ही पहिला जरासा चेंज केला. मग ह्यो पेनवाल्यांचा दुर्वा टाकला. आज गाडी चांगली पळाली आणि आज गुलाल झाला परत.
तर बैल आदात असल्यापासून इथंच आहे का विकत कुठून घेतला?
नाही, तो लहान बच्चा होता एकदम, म्हणजे असा पळेल का नाही याची पण गॅरंटी नव्हती.
हा. हा.
तेव्हा आम्ही हा बैल असाच घेतला होता. एक मजाक मस्ती पोरं पोरांनी मिळून असंच गेलो होतो फिरायला, तेव्हा आम्ही बैल घेतलेला.
हा.
पण तो आज त्याला आम्ही खूप मेहनत घेतली याच्यावरती आणि तयार केला त्याला.
हा.
त्याच्यासाठी आम्ही खूप म्हणजे खूप मेहनत घेतली.
हा.
तो कुठं आज झाला. आज आज चांगला आमचं नाव पण त्यांनी केलंय. आणि आमच्या आज मैत्री जे आहेत पोरं, त्यांनी पण खूप त्याच्यासाठी मेहनत घेतली. कधी त्याला काही हे असं कमी पडत असेल तर तेव्हा ते पोरं धावत येतात आणि ते पोरं त्या बैलाच्या मागं कधीही अर्धी रात्री बोला, कधीही बोला, असं असं आहे तर ती पोरं कधीही त्या बैलासाठी पळून येतात.
हा.
त्यामुळे तो बैल आमच्यासाठी खूप हे आहे आणि त्यांनी पण आम्हाला खूप प्रतिसाद एकदम म्हणजे कधी आमचं मन नाराज नाही केला. काही कारणामुळे तो मध्ये जरासा डाऊन झाला होता, तेव्हा लोक पण बोलायचे की बैल या झालाय, तर आता जाऊ देतो आपण विषय सोडून देऊया.
कमी झालाय.
पण आता आहे आमचा रुटीनला लागलाय बैल.
तर बैल घाटावर जातो का इथंच असतो पावसाळ्यात?
नाही, बैल घाटावर जातो,
घाटावर जातो.
घाटावर पलतो ना बैल
पळतो
घाटावर पण पलतो.
सात फेऱ्यात?
पळतो.
चला मग दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
पुढच्या शर्तीसाठी शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
बादल नाव ना?
नाव काय? भुंगा.